नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आणि जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत, पण त्यांना कोणती चिंता लागलेली आहे आणि त्यांनी बहिणीला कोणतं वचन मागितलेलं आहे, त्या वचनाची पूर्त करण्यासाठी ते 29 ऑगस्टला नक्कीच मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. मग बहिणीनं वचन मागितलेलं आहे, भाऊनं त्यांना वचन दिलेलं आहे, पण भावानं देखील एक विनंती त्या बहिणीकडे केलेली आहे. हा किस्सा जो घडलेला आहे तो जरांगे पाटील यांच्यासोबत घडलेला आहे आणि जरांगे पाटील यांनी नेमकं काय म्हणलं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. चला तर आपल्या विषयाकडे आपण वळूया. मित्रांनो, जरांगे पाटील असंच सभा घेत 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 असंच आता गावोगाव फिरत आहेत. त्यांच्या चावडीवरल्या बैठका होत आहेत आणि चावडीवरल्या बैठक होत असताना जरांगे पाटील प्रत्येक गावामध्ये फेरफटका मारत आहेत. प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करत आहेत की मराठ्याला आरक्षण आणायचं असेल तर आपल्याला मुंबईच्या दिशेने जावं लागेल. मराठ्याला आरक्षण आणायचं असेल तर मुंबईच्या दिशेने जाऊन आपल्याला मुंबई काबीज करून मुंबई कुठंतरी थांबवावं लागेल. मुंबईचा श्वास थांबवल्याशिवाय, मुंबईची नस दाबल्याशिवाय Maharashtra तील मराठ्याला आरक्षण मिळणार नाही, अशा प्रकारचं जरांगे पाटील हे सांगत आहेत. मित्रांनो, जरांगे पाटील हे सांगतात त्याच्याबद्दल आपण सर्वांनी ऐकलं पाहिजे, कारण जरांगे पाटील हा विषय मूळ त्या ठिकाणी प्रत्येक सदस्याला सांगणार आहेत, प्रत्येक सदस्याकडून त्याची माहिती घेत आहेत. जरांगे पाटलांचं एकच म्हणणं आहे, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. मग आता बरेच लोक विचार करत आहेत की मुंबईच्या दिशेनं कशाला जायचं आहे, आरक्षण तर तुम्ही इथं आंतरवालीत बसून देखील उपोषण केल्यावर मिळतं. मित्रांनो, आता पाटलांना उपोषण करण्याची वेळ आता येऊ द्यायची नाही. पाटलांना उपोषण करण्याची वेळ आता येऊ द्यायची नाही, कारण पाटलांचं उपोषण करून शरीर थकल्यासारखं झालं आहे. मित्रांनो, याच्यापुढे पाटील कसल्याही प्रकारचं उपोषण करू नयेत. पाटलांनी कसल्याही प्रकारचं उपोषण न करता मुंबई काबीज केली पाहिजे, मुंबईच्या दिशेनं चूक त्या ठिकाणी गेले पाहिजेत. कारण पाटील हे नाव आणि पाटलाचा दरारा अख्ख्या Maharashtra नं बघितला आहे. विरोधक असतील, सत्ताधारी असतील, प्रत्येकाला माहिती आहे, जो पाटलाला नडला तो तिथेच अडला, अशा प्रकारचं झालेलं आहे. मग लाडक्या बहिणीसाठी त्या ठिकाणी आता लाडकी बहीण जो मुख्यमंत्र्याची आहे असं मानलं जातं, तेच लाडक्या बहिणीनं जरांगे पाटलांकडे एक विनंती केलेली आहे, एक वचन मागितलेलं आहे. पाटील, राहिलेल्या भावाला देखील माझे आरक्षण मिळालं पाहिजे. पाटील, राहिलेल्या भावाला देखील माझं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि माझा जो काही भाऊ आता विचारत आहे की मराठा आरक्षण, मराठा आरक्षण मिळालं नाही, त्या प्रत्येक सदस्याला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आता काही OBC बांधव म्हणत आहेत की ते आमच्यामध्ये घुसखोरी करत आहेत, आमच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहेत.
परंतु तसं काही नाही मित्रांनो. त्या ठिकाणी OBC मधून आरक्षणामध्ये कुणबी जातीला त्या ठिकाणी आरक्षित जागा आहे. मग कुणबी असेल तोच आरक्षणामध्ये जायलेला आहे. कुणबीचे नातेवाईक जे आहे ते आरक्षणामध्ये जाणारच, कारण कुणबी आरक्षित आहे म्हणजे त्याचे नातेवाईक आत्या, मामा, काका, तात्या, बाबा हे पण त्या आरक्षणामध्ये आहेतच. हे सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि आरक्षणाचं जे काही पारडं जड होणार आहे ते प्रत्येकाच्या खात्यामध्ये, प्रत्येकाच्या ताटामध्ये वाढलं पाहिजे. विरोधक सत्ताधारी असतील, वंजारी समाज असेल, इतर कोणताही समाज असेल, प्रत्येकानं विचार केला पाहिजे की मराठा समाजातील तरुणांना देखील आरक्षणाची नितांत गरज आहे. याचा विचार करून laxmanhake असतील, सदावर्ते असेल, या लोकांनी विचार केला पाहिजे की Maharashtra ला सुद्धा आरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. कारण कुणबीमध्ये असताना देखील त्यांच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आज देखील आरक्षण मिळत नाही. काही लोकांच्या कुणबी याद्यामध्ये नाव सापडत नाही. मग अशा लोकांसाठी आपण पुढं आलं पाहिजे, प्रत्येकानं विचार केला पाहिजे. पण जरांगे पाटील यांनी बहिणीला जे वचन दिलेलं आहे, माझी ताई तू विचार करू नकोस, ह्यावेळेस मी जर तुझ्या भावाला मुंबईला घेऊन जात असेल, तुझा भाऊ मोठा मुंबईला जात असेल तर नक्कीच आरक्षणाचं पारडं घेऊन परत येईल, असा रिकामा हातानं परत येणार नाही. अशा प्रकारचं वचन जरांगे पाटील यांनी त्या बहिणीला दिलेलं आहे. हा किस्सा घडलेला आहे आंतरवालीमध्येच. ज्यावेळेस जरांगे पाटील आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी निघाले त्यावेळेस एका ताईनं हात धरला आणि त्या ठिकाणी हाताला राखी बांधून त्या प्रकारचं वचन घेतलेलं आहे. मित्रांनो, जरांगे पाटील यांना दिलेलं वचन आणि जरांगे पाटील यांनी बहिणीला दिलेलं वचन त्या ठिकाणी नक्कीच यशस्वी होईल असं मराठा समाजाला वाटतंय. तुम्ही जे माझे लोक आज ज्या ठिकाणी आपला व्हिडिओ पोहोचला आहे प्रत्येकाला शेअर करा आणि जरांगे पाटील हा नावाचा नेता, हा नावाचा प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेला आहे. जरांगे पाटील नक्कीच मुंबईचं आरक्षण घेऊन हा देव लवकरच परत आपल्यामध्ये येईल आणि आपल्याला प्रत्येकाला आरक्षण मिळेल असा प्रत्येकाने आशा करूया. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्रत्येकाला हा व्हिडिओ पाठवा, कारण जरांगे पाटील यांचं वक्तव्य, जरांगे पाटील जो बोलले आहेत ते प्रत्येकासमोर आपलं शेअर झालं पाहिजे, सबस्क्राईब झालं पाहिजे. कारण आपल्या चॅनलवर वेळोवेळी जरांगे पाटील यांचा विशेष माहिती घेऊन आपण येत असतो. तुर्तास धन्यवाद.